अभिनंदन दुपारपर्यंत भारतात पोहोचणार आहे. दुपारी साधारण 3 ते 4 दरम्यान ते मायदेशी पोहोचणार आहेत. खरं तर पाकिस्तानच्या भूमीत जेव्हा मिग-21 हे विमान कोसळलं त्यानंतर पॅराशूटच्या सहाय्याने विंग कमांडर अभिनंदन वर्धमान हे जमिनीवर कोसळले. पाकिस्तानी नागरिकांनी त्यांना दगडाने मारहाण करण्यास देखील सुरुवात केली होती, पण लष्करी नियमानुसार अभिनंदन याच्या हातामध्ये पिस्तूल असतानाही त्यांनी ती मारहाण सहन केलेली होती आणि भारतीय लष्कराची ही शिकवण जी आहे त्यात अभिनंदन यांचा शूरपणा तो सर्व पाकिस्तानी नागरिकांनी देखील पाहिलेला होता. दोन दृश्य आपण बघतोय. पहिल्या दृश्यांमध्ये अभिनंदन यांचे आई वडील जे आहेत ते अमृतसरला पोहोचले आहेत, तर दुसरी दृश्य आहे ती म्हणजे वाघा बॉर्डर, जिथून अभिनंदन आपल्या मायदेशी परतणार आहेत, तिथे कशा प्रकारे उत्साहाचं वातावरण आहे त्याची ही दुसरी दृश्य आहेत. संपूर्ण भारतीय आपल्या वीरपुत्राच्या स्वागतासाठी आता वाघा बॉर्डरवर जमायला सुरुवात झालेली आहे. याविषयी बातचीत करूया आमचे प्रतिनिधी विनोद राठोड यांच्यासह. विनोद, काय सांगाल, गर्दी जसजसं वेळ जवळ येत चालली आहे आपल्या वीरपुत्राचा मायदेशी परतण्याची, तसतशी गर्दी वाढताना दिसते, सध्या काय परिस्थिती आहे?
विंग कमांडर काही वेळातच म्हणजे जवळपास 1:30च्या दरम्यान इथे वाघा बॉर्डरवरून भारतामध्ये येणार आहे आणि या बॉर्डरमधून वाघावर आल्यानंतर त्यांच्या जल्लोषासाठी इथे भारतीय जमले आहे. खास करून पंजाबमध्ये अमृतसरमधील जे नागरिक आहे पंजाबमध्ये अनेक भागातून आले आहे या ठिकाणी आणि त्या नागरिक इथे अभिनंदनचं आभार मानण्यासाठी, त्यांचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी येणार आहे. आपण बघू शकता की या खडक सिंग आपले जे कॅमेरामॅन आहेत त्यांना सांगू शकतो की आपण त्यांना बघू शकता की या ठिकाणी जी सुरक्षा व्यवस्था आहे या बाजूने, ज्या बाजूने अभिनंदन येणार आहे त्या बाजूने कडक सुरक्षा व्यवस्था केली आहे. आधी पंजाब पोलीस आहे, त्याच्यानंतर आर्मी आहे, असे दोन भाग आहेत. आणि आपण दुसरीकडे आपण बघू शकता की इथे जवळपास 1 किलोमीटर पण जास्त दूर नाही आहे जे वाघा बॉर्डर. एकीकडे भारताचं फ्लॅग आणि दुसरीकडे पाकिस्तानचा फ्लॅग, हे दोन्ही फ्लॅग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. आणि या अनुषंगाने आपण बघू शकता की जवळपास 1 ते 1:30च्या दरम्यान अभिनंदन भारतामध्ये येईल आणि त्यांचे आई वडील या ठिकाणी स्वागतासाठी तयार आहे. पंजाब पोलीस आणि आर्मीचे जे अधिकारी आहेत तेही यावेळेस स्वागतासाठी तयारी आहे. खास करून इथे मोठ्या प्रमाणात मीडियाही त्यांच्या स्वागतासाठी आले आहेत. आपण बघू शकता की इथे मोठ्या प्रमाणात मीडियाचा जमावडा आहे. त्याचबरोबर पाठीमागे जे आहेत सर्वसामान्य जनता जी पंजाबमधली आहेत, अमृतसरमधली आहे, हे लोक अभिनंदनचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी आले आहेत, त्यांचं झेंडा घेऊन स्वागत करण्यासाठी आले आहेत. तर आज फार इथे उत्साहाचं वातावरण आहे, कारण आपल्याला माहित आहे की वाघा बॉर्डरवर भारत आणि पाकिस्तानचे एक परेड होते आणि त्या परेडमध्ये पाहण्यासाठी देशभरातल्या नाही तर जगभरातले लोक येतात आणि भारत पाकिस्तान आपली ताकद, सैन्य ताकद दाखवण्याचा प्रयत्न केला जात आहे आणि आज मात्र ते बंद असणार अशी ही माहिती मिळतं. तर जवळपास 1:30च्या दरम्यान अभिनंदन भारतामध्ये येतील आणि माहिती अशी मिळते की पाकिस्तानमधून त्यांना वाघा बॉर्डरकडे कूच केला आहे आणि वाघा बॉर्डरवर लवकरच ते ज्या काही कागदी कारवाई आहे ते पूर्ण करतील. पण सध्या जी माहिती अशी आहे की इथे वाघा बॉर्डर येथे सगळी कागदी कारवाई पूर्ण झाली आहे आणि अभिनंदन यांची वाट बघत आहे आणि जेव्हा जेव्हा अभिनंदन येईल या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जल्लोष वातावरण असेल आणि खास करून इथे पंजाबमधले जे युवक आहेत, लोक आहेत ते त्यांच्या स्वागतासाठी आले आहेत. पंजाब पोलिसांच्याही जे त्यांच्या चेहऱ्यावर हास्यस्मित आहे, त्याचबरोबर जे पंजाब पोलिसांसोबत जे पाठीमागे जे आर्मी लागली आहे त्यांच्याही चेहऱ्यावर एक आनंद आहे की आपला एक भारतीय, आपला एक फौजी त्या ठिकाणाहून परत येणार आहे. ज्याप्रमाणचं शौर्य विंग कमांडर अभिनंदन यांनी दाखवलं आहे त्याचं एक मोठं नेतृत्व पाहायला आपल्याला मिळालं आहे आणि त्याच अनुषंगाने या ठिकाणी हे जे सगळे पंजाब पोलीस आहे, त्यानंतर आर्मीचे अधिकारी आहेत, आर्मीचे जवान आहेत, ते त्यांच्या स्वागतासाठी या ठिकाणी आले आहेत.
निश्चितच
तर आज एक मोठा दिवस आहे आणि या मोठ्या दिवसामध्ये विंग कमांडर अभिनंदनचं स्वागत करण्यासाठी तयार आहेत. आपण बघू शकता की त्या ठिकाणी सगळीकडे नजरे लावून बघित आहे की एक फौजी जो असतो, एक सोल्जर जो असतो, कशा प्रकारे त्याचं स्वागत करण्यासाठी आहे तयारी करत आहे आणि या ठिकाणी कुठल्याही प्रकारची घटना घडू नये त्या घटनेवर ताबा मिळवण्यासाठी इथं वेगवेगळ्या ठिकाणी चौकशीसाठी इथे पोलीस सोबत आर्मीचे अधिकारी आणि त्याचबरोबर आर्मीचे सोल्जर्स लावण्यात आले आहेत. तर हा या ठिकाणचा जो एक जल्लोषाचं वातावरण आहे, आता वेळ आहे फक्त अभिनंदन येण्याची, अभिनंदन आला की त्यांचं स्वागत करण्याची. त्यामुळे असं वाटतं की आज हा फार मोठा दिवस आहे आणि या मोठ्या दिवसामध्ये अभिनंदनचं स्वागत करण्यासाठी भारतीय सज्ज झाले आहे आणि या ठिकाणी मोठा जल्लोषाचं वातावरण आहे, आनंदाचं वातावरण आहे.
निश्चितच
वृषाली,
निश्चितच विनोद, खरं तर अभिनंदन यांच्यासोबत जी दुर्घटना घडली तशीच दुर्घटना चंदू चव्हाण यांच्यासोबत देखील घडली होती. फक्त त्यांची सुटका जी आहे ती 3 महिने 21 दिवसांनंतर पाकिस्तानातून झालेली आणि आज अभिनंदन यांची सुटका अवघ्या 2-3 दिवसात झालेली आहे. नागरिकांच्या काय प्रतिक्रिया आहेत तिकडे? विनोद, माझा आवाज पोहोचतोय तुमच्यापर्यंत?
पोहोचतोय.
विनोद, खरं तर जी अभिनंदन यांच्यासोबत दुर्घटना झाली तशीच दुर्घटना एक अजून आठवण करून देते, ती म्हणजे चंदू चव्हाण यांची. त्यांची सुटका फक्त पाकिस्तानातून 3 महिने 21 दिवसानंतर झालेली आणि अभिनंदन यांची सुटका खरं तर लवकर झालेली आहे. नागरिकांच्या काय प्रतिक्रिया आहेत आणि चंदू चव्हाण यांची देखील एक आठवण.
नक्कीच, कारण ज्याप्रमाणे अभिनंदन विषयी सरकारने जे पुढाकार घेतला आणि त्या पुढाकारानंतर मात्र देश विदेशातले लोक, देश विदेशातले ज्या अनेक देशांनी ज्यांनी पुढाकार घेतला त्यानंतर मात्र पाकिस्तानवर मोठ्या प्रमाणात दबाव टाकण्यात आला आणि त्यांना अभिनंदन परत करण्याचं काम करावं लागलं. ज्याप्रमाणे भारत आणि पाकिस्तानच्या ज्या काही घटना होतात त्याचं जे डायलॉग आहे ते डायलॉगसाठी आता पाकिस्तान तयार झाला आहे. आधी पाकिस्तानने आपण कारवाया करू असं म्हटल्यानंतर मात्र त्यांना भारताने जेव्हा त्यांच्यावर कारवाई केली त्यानंतर मात्र भारताच्या भीतीने पाकिस्तानने ह्या गोष्टी आता ऐकण्यास भाग पाडलं, कारण ज्याप्रमाणे दबाव तंत्र भारताने पाकिस्तानवर वापरला आहे, भारताची राजनीती कूटनीती याचा वापर करून अभिनंदनला सोडवण्याचा जो यश मिळाला आहे ते खरंच कौतुकास्पद आहे. परंतु असं वाटतं की जे मागे ज्या काही घटना घडल्या त्यांच्या ज्या काही अधिकारी आहे, ज्या काही सोल्जर्स आपल्याला त्यांना आणण्यासाठी ज्या काही अडचणी आल्या आहेत त्या खरंच इथं कुठे ना कुठे असं वाटतं की त्यांच्या मनात दुःख आहे.
निश्चितच निश्चितच विनोद, याच बातमीवर तुमच्याकडून सगळे अपडेट्स आम्ही घेतच राहणार आहोत, पण तुर्तास धन्यवाद दिलेला या सविस्तर अपडेटसाठी.
परंतु जे सरकारची जी
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.